कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी आता न्यायालयामध्ये सुनावणी. आज पोलिसांनी त्यांचा अहवाल सादर केलाय. त्यामध्ये आरोपीने मद्य सेवन केलं नव्हतं, बसमध्ये बिघाड नव्हता अशी माहिती सादर केलेली आहे. न्यायालयाने आज पुढील तारीख दिली असून चार जानेवारी रोजी पुढील सुनावणी होणार आहे. यापूर्वी आरोपी संतोष मोरेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. आरोपी संजय मोरेला चार जानेवारीला आता पुढची सुनावणी त्या संदर्भात होणार आहे. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी आज न्यायालयामध्ये सुनावणी झालेली आहे. आरोपीने मद्यसेवन केलेले नव्हतं असा अहवाल पोलिसांकडून आता देण्यात आलेला आहे. तर बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नसल्याचंही अहवालामध्ये सांगण्यात आलंय. चार जानेवारीला आता पुढील सुनावणी होणार आहे. संजय मोरेवर आता काय कारवाई होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कोर्टाकडून आता काय निकाल लागतो याकडे सर्वांचं लक्ष असेल. सध्या पोलिसांचा अहवाल समोर आलेला आहे. आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. चेतन, काय अधिकची माहिती?
नीलम, कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणी आज कोर्टात सुनावणी जी आहे ती पार पडलेली आहे. यापूर्वी आपण पाहिलं तर आरोपी संतोष मोरेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती होती. मात्र आता आपण जर पाहिलं तर एक मोठी अपडेट या सुनावणीमधून समोर येते आहे. आज पोलिसांनी त्यांचा अहवाल जो आहे तो न्यायालयामध्ये सादर केलेला आहे आणि या अहवालामध्ये आरोपीने मद्यसेवन केलं नव्हतं, त्यासोबत बसमध्ये कोणताही कोणतीही बिघाड नव्हती अशी माहिती जी आहे ती या अहवालाच्या माध्यमातून पोलिसांकडून न्यायालयात सादर करण्यात आलेली आहे. आणि न्यायालयाने आज पुढील तारीख दिलेली आहे या सुनावणी संदर्भात. चार जानेवारीला या सुनावणी संदर्भात पुढील सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे. नीलम.
जी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.